आज नेहमीप्रमाणे मी दुपारी नेहमीच्या टपरीवरच्या चहाचा आस्वाद घ्यायला गेलो. खरं तर निरीक्षणासाठी बाहेर पडायला चहासारखं उत्तम निमित्त लेखकाला दुसरं कोणतं असणार? तर काकांकडून एक चहाचा आस्वाद घेत आजूबाजूला नजर फिरवीत संदीप खरेंचं तो कट्ट्यावर बसून तीळ वाजवतो वगैरे असं काहीतरी गुणगुणत होतो. तेवढ्यात तिथे दोन बायका आल्या आणि माझं लक्ष त्यांच्या डोक्यावर असलेल्या देवीकडे गेलं. त्या स्त्रीकडे बघताच माझ्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले. तिचे वर्णन करायचे झाले तर दिसायला तशी ती वीस बावीस वर्षाची तरुणी, पण समाजाची रचना आणि परिस्थितीची वेदना यामुळे ती तारुण्याचा उंबरठा ओलांडून स्त्रीच्या घरात तिने केव्हाच प्रवेश केला होता. तिच्या शरीराची बांधणी बघता एकच प्रश्न सतावत होता, तो म्हणजे भर उन्हात पन्नास ग्रॅमच्या डोक्यावर पाच किलोचा देवीचा थैला घेऊन अंगाची कातडी सोलली जाऊन सुद्धा ती देवीची सेवा करते. तेव्हा त्याच देवीला तिच्या या लेकीवर जरा पण दया येत नसेल का? पण दया येईल तरी कशी? कारण दगडाला जर पाझर फुटला असता तर हिच्यासारखी लाखो लेकरं या परिस्थितीच्या बळी झालेच नसते. मात्र संघर्षाशिवाय आयुष्य म्हणजे आत्म्याविना देह. मी तसा खरं तर नास्तिक असल्याने देवाच्या नावाखाली स्वतःचं पोट भरणं हे मला पटतच नाही. पण त्या भोळ्या भाबड्या अशिक्षित स्त्रीकडे पाहून वेगळाच विचार मनाला भिडून गेला. कारण नारी शक्ती, नारी शक्तीचा नारा लगावत कायद्याच्या जोरावर स्वार्थ साधण्यासाठी कोणत्याही थराला जाणाऱ्या स्त्रिया, तसेच इंस्टाग्राम, फेसबुक यांसारख्या असंख्य सोशल मीडियाच्या शिकार बनलेल्या तरुणी कुठे, आणि ही बिचारी गरीब गाय अनवाणी फिरत दोन वेळची भाकरी मिळण्यासाठी देवीला अंगावर घेत वावरणारी ही स्त्री कुठे? तिला नसेल का वाटत आपण सुद्धा मेकअपचा फिल्टर लावून इंस्टाग्रामवर स्टोरी टाकावी? हिच्यासारखे अनेक जण आपल्या आजूबाजूला नजरेत पडतात. माझ्या मते हीच खरी नारी शक्ती आहे. कारण शिकल्यावर माणसाच्या मेंदूची भूक वाढते, त्यापेक्षा अडाणी राहण्यातच शहाणपण आहे असं कधी कधी वाटतं. ती तिथून जात असताना तिच्या अनवाणी पायाकडे बघत जितेंद्र जोशींनी म्हटलेली एक कविता आठवली, त्यातल्या काही ओळी. पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी काट्या कुट्या, काट्या कुट्यालाही तिचा मानत नसे पाय, तवा मले काट्यामंदी दिसती माझी माय, तवा मले काट्यामंदी दिसती माझी माय. आज जागतिक महिला दिन. या जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.